मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला ट्विस्ट पाहायला मिळणार आहेच. म्हणजे होतं काय, काव्या आणि अनिशा लायब्ररीत बसले असतात, पण तिथे लाईट बंद चालू होत असतात म्हणून ते दोघी बाहेर पडतात. पण तेवढ्यात तिथे लागते आग, म्हणजे लायब्ररीत लागते आग. मग आणि सगळे पोरं बाहेर पळत सुटतात मोठ्या आवाज करत करत करत. मग दोघी पळायला लागतात, म्हणजे अनिशा आणि काव्या. पण काव्याच्या लक्षात येतं की आपल्या हातामध्ये घड्याळच नाही आहे. मग ती घड्याळ टिपणाला लायब्ररीत जाते. लगेच अनिशा फोन करून पार्थला सांगते. पार्थ धावत पळत तिथे येतो. अनिशा म्हणते, भाऊजी तुम्ही दिलेलं ते घड्याळ आणण्यासाठी ती वापस गेली आहे. मग काय बघतो पार्थ तर ती अशा आगीच्या ज्वाळामध्ये गेलेली असते आणि ओरडत असते जीवांच्या आकांताने. मग पार्थ तिथं तिची मदत करण्यासाठी धावत पळत जातो आणि तिला म्हणतो, काळजी करू नका, मी आलो ना आता, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही असं म्हणतो. तिला उचलतो आणि बाहेर आणतो. मात्र तेवढ्यात लायब्ररीचं जळतं शोकेश अंगावर पडतं. मग पार्थ काव्याला बाहेर ढकलतो आणि त्याच्या अंगावर ते शोकेश पडतं आणि तिथे मात्र काव्या किंचाळते पार्थ म्हणून. आता पुढे नक्की काय होणार हे डिटेलमध्ये जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होऊ शकेल, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.